नमस्कार मंडळी, स्वागत करतो एका नव्या कोऱ्या अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. मंडळी, मैदानं तर बरीच होत असतात, पण काल परवा पेडगावचं ओपन आणि आदत असं दोन दिवस सलग मैदान पार पडलं. ओपनच्या गटात एक हजार बैलगाड्या तर आदतच्या गटातसुद्धा एक हजार गाड्यांची नोंद झाली. एकूण दोनशे गट पळाले दोन दिवसात, बावीस सेमी झाले आणि दोन फायनल. एकंदरीत या मैदानाकडे पाहत असताना त्या मैदानाची शिस्त, त्या मैदानाचं आयोजन नियोजन, त्या लोकांची तिथली मैदानाप्रती आणि काटेकोर शिस्तबद्ध मैदान होण्यासाठी असणारी तळमळ, त्यांचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मैदान आयोजकांनी त्यांचा आदर्श घ्यावा घ्यावा असं ते भूतो न भविष्यती होणार असं ते रेकॉर्ड ब्रेक मैदान, ज्याला आपण बैलगाडा क्षेत्राची पंढरीसुद्धा म्हणतोय. त्याच्यामागचं कारण असं की लाईव्ह बघणारी लोकं ही दहा वीस लाखांपेक्षा जास्त होती, तर तिथं उपस्थित असणारी लोकंसुद्धा अगणित होती, म्हणजे ज्याची आपण गणनासुद्धा करू शकत नाही असं ते मैदान पार पडलं. ज्याचे आयोजक महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय श्रुत समालोचक सुनील मोरे साहेब, त्यांच्या गावचे यात्रा कमिटी, ग्रामस्थ आणि आयोजक ह्या सर्वांनी सुंदररित्या ते मैदान पार पडलं. परंतु ह्या मैदानाचा विजेता कोण? दोन दिवसापूर्वी एक मी व्हिडिओ टाकला होता, पोस्ट केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की ज्यावेळी एखादं मानाचं मैदान असतं, हिंद केसरी असू द्या, महाराष्ट्र केसरी असू द्या, त्यावेळी त्या मैदानाचा विजेतासुद्धा तितका ताकदीचा असला पाहिजे. मग तो कुणीही असू द्या, बकासूर असू द्या, बलमा असू द्या, सुंदर असू द्या, भारत असू द्या, तो रापलेला असला पाहिजे, कसलेला कलाकार असला पाहिजे, ज्याची त्या शर्यत क्षेत्रामधली अखंड चार पाच वर्षांची साधना असली पाहिजे, जो अनेक मैदानांचा सलग प्रथम तीन क्रमांकाचा मानकरी विजेता असला पाहिजे. झालं नेमकं हेच, काल आणि परवा जे मैदान पार पडलं त्या मैदानात ज्या बैलानं अक्षरशः इतिहास करून ठेवला तो इतिहास कोण मोडेल का नाही हे आपण सांगू शकणार नाही, परंतु सध्या तरी बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या प्रत्येक बैलगाडी मालकानं आणि प्रत्येक बैलाला आदर्श घ्यायला लावेल असा तो इतिहास त्या बैलानं रचला. तो बैल नाहीच, मला तर वाटतं तो एक महादेवाचा नंदी, त्याला महादेवाचा आशीर्वाद लाभला असावा असा मावळ मुळशीतल्या मातीतला सुजगावमधला बकासूर, ज्यानं अनेक किताब स्वतःच्या नावावरती केले, त्याच बकासूरनं परवाचा ओपन गटातला हिंद केसरी हा किताब लखन या छत्रपती संभाजीनगरच्या बैलावर प पळून तर काल आदतच्या गटामध्ये हाच बकासूर पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी धावला आणि एक्का या कळंबीतल्या वाघुली पुण्यातल्या नवीन विक्रमी खरेदी या आदत वासराबरोबर त्यानं पुन्हा एकदा विक्रम केला आणि कालसुद्धा प्रथम क्रमांक मिळवून आदत गटातला तो हिंदकेसरी ठरला. पूर्वी जुन्या जाणत्या माणसांकडून ज्यावेळी लहान होतो, बैलगाडी क्षेत्रावरती बंदी होती, त्यावेळेस असं ऐकायला मिळायचं की शर्यत क्षेत्रामध्ये पळणारी बैलं ही जातीगोतीची असतात, देखणे असतात, जातीवंत खिल्लार असतात किंवा मैसुरीच बैलं जास्त पळतात. परंतु बैलगाड्या क्षेत्रावरची बंदी हटली, मैदानं चालू झाली आणि त्याच्यानंतर एक एक चेहरा असा आला की त्यानं सगळी समीकरणं तोडून टाकली. मग फक्त त्यात बकासूर नाही, कॉकटेल असेल, लारा असेल, घरणिकीचा राजा असेल, अशी कितीतरी बैल आहेत ज्यांनी ही सगळी समीकरणं तोडून टाकली. आणि ह्यातलं सगळ्यात जास्त प्रत्येक समीकरण तोडून टाकणारा नंदी कोण असेल ना, तर तो बकासूर आहे, जो प्रत्येक दिवशी जरी धावला तरी कायम गुलालात राहतो. आणि ह्या बकासूरनं खरंच एक इतिहास रचला आहे आणि तो एक नाही, दोन नाही, तर तब्बल वेळा नऊ वेळा नवम हिंदकेसरी ठरला. त्या बकासूरला येत्या सर्व मैदानांसाठी, त्याच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्या बकासूरला ईश्वरानं उदंड आयुष्य दे देवो आणि त्यांनी असंच अजून काही वर्ष प्रत्येक बैलगाडी शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि व्हिडिओला इथंच पूर्णविराम देतो. जय महाराष्ट्र.